कल्पना करा, एक तरुण कन्या जिला सौंदर्य, अलंकार किंवा ऐश्वर्य यांपैकी कुठल्याही गोष्टीचा मोह नाही. तिच्या पायात सोन्याची पैंजण नाही, हातात कांचन कंकण नाही, चेहऱ्यावर कोणताही गंधराज नाही, पण डोळ्यात आहे ते प्रखर तेज, मनात आहे अचल निश्चय आणि पावलांमध्ये आहे आध्यात्मिक शिस्त. अशी ही साधेपणात दडलेली अद्वितीय दैवी शक्ती म्हणजे देवी Brahmacharini. नमस्कार मंडळी, AikaHoAika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मागील भागात आपण घटस्थापना म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवसानिमित्त देवीचे प्रथम स्वरूप देवी शैलपुत्री यांच्याविषयी माहिती जाणून घेतली. आज नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसानिमित्त देवीचे द्वितीय रूप देवी ब्रह्मचारिणीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Brahmacharini या शब्दाचा अभिप्राय असा की जी सद्गुरूंच्या आश्रमात इतर शिष्यांसह निवास करीत शास्त्राध्ययन व तपश्चर्या करणारी एकनिष्ठ कन्या. नवरात्राच्या द्वितीय दिवशी पूज्य मानल्या जाणाऱ्या नवदुर्गेच्या स्वरूपांपैकी ही द्वितीया मूर्ती होय. परमेश्वरी आदिशक्ती पार्वतीचेच हे एक मंगलमय रूप असून ही देवी श्वेतवस्त्रांनी भूषिता आहे. तिच्या दक्षिण हस्तात अक्षय जपमाळा शोभत असून वाम हस्तात पुण्यप्रद कमंडलू विराजमान आहे. वेदकालीन ग्रंथांमध्ये Brahmacharini या शब्दाचा अर्थ म्हणजे ती स्त्री जी पवित्र धार्मिक ज्ञानाचे अनुशीलन करते, साधना व अध्ययनाद्वारे ब्रह्मतत्वाचे अन्वेषण करते असा अभिप्रेत आहे. विविध आख्यायिकांनुसार कुमारिका पार्वतीने शिवस्वरूप परमेश्वरालाच पतिरूपाने स्वीकारावे असा दृढ संकल्प केला. तिला मातापिता निरुत्साहित करत होते, तथापि ती अचल राहून पंचसहस्त्र वर्ष कठोर तपस्येचे पालन करत राहिली. दरम्यान तारकासूर नावाचा असुर जगतात संहार माजवीत होता, ज्याचा वध केवळ शिवतनयच करू शकेल या जाणीवेने सर्व देवतागण कामदेवाचा आश्रय घेतात. कामदेवाने पुष्पबाणाने महादेवाच्या अंतःकरणी कामासक्ती जागृत करण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवाने त्रिनेत्र उघडून कामदेवाला भस्मसात केलं. तथापि पार्वती निराश झाली नाही. शिवलाभासाठी ती गिरिशृंगावर वास करून शिवाप्रमाणे योग, तप व कठोर संयम यांचे आचरण करू लागली. तिच्या या तपस्विनी रूपास देवी Brahmacharini असे संबोधले जाते. तिच्या अखंड तपोबलाने स्वयं महेश्वराचे लक्ष तिच्याकडे गेले. शिवाने ब्रह्मचारी वेश धारण करून तिच्यासमोर प्रकट होऊन शिवस्वभावातील उणीवा, क्लेश व दोष सांगत तिचा निर्धार मोडण्याचा प्रयत्न केला, पण पार्वती अढळ राहिली आणि आपला संकल्प सोडला नाही. तेव्हाच प्रचंड असुर प्रकांड असुर कोट्यावधी असुर सैनिकांसह पार्वतीवर आक्रमण करतो. तपाच्या अंतिम अवस्थेत असलेली पार्वती प्रत्युत्तर देऊ शकत नाही. तिच्या रक्षणार्थ श्री लक्ष्मी व सरस्वती या देव्या पुढे सरसावल्या, परंतु असुरांचा प्रचंड बलाकाय त्यांना पराजित करतो. अनेक दिवसांच्या घनघोर संग्रामानंतर पार्वतीच्या समीप असलेला कमंडलू अपघाताने कोसळतो व त्यातून उसळलेल्या प्रलय जळाने सर्व असुर वाहून जातात. शेवटी पार्वतीने नेत्रोद्घाटन केले आणि तिच्या नेत्राग्नीने प्रचंड असुर भस्मसात झाला.
सकल ब्रह्मांड तिच्या तपोबलाने विस्मित झाले, परंतु महेश्वर अद्यापही अप्रभावित राहिले. शेवटी शिव पुन्हा ब्रह्मचारी रूप धारण करून पार्वती समोर आले व तिला विविध कोडी विचारून तिची परीक्षा घेतली. पार्वतीने सर्व प्रश्नांचे अचूक निरसन केले. तिच्या बुद्धिमत्ता व सौंदर्याचे स्तवन करून ब्रह्मचारीने तिला विवाह प्रस्ताव दिला. पार्वतीला तत्क्षणी उमगले की ते अन्य कोणी नसून स्वयं महादेवच आहेत. तिने तो प्रस्ताव स्वीकारला. शिवाने स्वस्वरूप प्रकट होऊन तिची तपस्या पूर्ण केली व स्वीकार केला. संपूर्ण तपकाळात पार्वती फक्त बेलपत्र व नदीजल यांचे सेवन करीत होती. देवी ब्रह्मचारिणीचे अधिष्ठान स्वाधिष्ठान चक्रात मानले जाते. सकाळी स्नानसंध्या करून भक्तमंडळी देवीचे पूजन करतात. उपवास करणारे भक्त या दिवशी फलाहार करून साधेपणाने दिवस व्यतीत करतात. ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः हा मंत्र जपून देवीची स्तुती केली जाते. असे मानले जाते की या दिवशीच्या पूजेमुळे साधकाला अखंडित ऊर्जा, संयम व तपश्चर्येची प्रेरणा मिळते. ब्रह्मचारिणीच्या उपासनेतून आजच्या समाजालाही महत्त्वपूर्ण संदेश मिळतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात संयम, धीर, व्रत आणि शिस्त यांची कमतरता जाणवते. प्रत्येकाला जलद यश हवे असते, परंतु ब्रह्मचारिणीचे उदाहरण हे दाखवते की खरे यश संयमित प्रयत्न, साधना आणि चिकाटीनेच मिळते. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. पुढील भागात आपण देवीचे तृतीय रूप म्हणजेच देवी चंद्रघंटा यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.